डबल
येथे पाय रगड लावे संता, येथे पाय रगड लावे संता.
हरी प्राप्तीशी उपाय धरावे संताचे ते पाय. देवाला जर प्राप्त करायचं असेल तर अगोदर संतांकडे जावं लागतं. मग संतांकडे आल्यानंतर आहे काय, संतांच्या दरबारामध्ये आल्यानंतर आहे काय? तुम्ही आम्ही आज उदार अंतःकरणाने ज्या देवाच्या दरबारात बसलोत ना, तो जगाचा मालक, जगाचा चालक, अख्ख्या विश्वाचा ब्रह्मांड नायक, आदमापूरचा राजा श्री संत सद्गुरू बाळुमामा या असणाऱ्या पावन आणि पवित्र भूमीमध्ये आले. तुम्ही आम्ही या मामाच्या दरबारात येत असतो. मान्य झालं तुकोबाराया, संतांपशी यावं लागतं. मग संतांपशी आल्यानंतर आहे काय? या मामाच्या दरबारात आम्ही येतोय, उदार अंतःकरणाने मामांच्या दरबारात बसतोय. या मामांच्या दरबारात आल्यानंतर नेमकं आहे काय? मामांची सेवा केल्यानंतर आहे काय? तुकोबाराय सांगतात, बाबा हो, मामांच्या चरणामध्ये लाभ आहे. काय म्हटले मामा? हे तो एक संता ठाई म्हणजे त्यांच्या सोबत, त्यांच्या समवेत, त्यांच्या चरणाशी कायम त्यांच्या सहवासात काय आहे? लाभ आहे. लाभ पायी उत्तम, उत्तम असा लाभ मामा तुमच्या चरणामध्ये आहे. मग प्रश्न पुढे असा निर्माण होतो, मामा उत्तम लाभ आहे ना तुमच्या चरणामध्ये, मग आम्ही सामान्य जीवानी करायचं काय? तुकोबाराय त्याचं उत्तर देतात, त्यांचं दास व्हा. काय म्हणतात? त्यांचं त्यांचं दास व्हा. पण मान्य झालं तुकोबाराय, इथपर्यंत सुद्धा आम्ही त्यांचं दास होऊ. मामाच्या दरबारात आल्यानंतर त्यांचं चाकर होऊ. एकदा का मामांचं दास झालो तर त्याच्या पुढे आम्हाला फायदा काय होईल? मामांचं दास झाल्यानंतर आमच्या जीवनामध्ये फायदा काय? तुकोबाराय सांगतात, मामा देतात. काय देतात? तर तुमचे आसच उरू देत नाही. पुढे आस उरेना. मामांचं दास झाल्यानंतर पुढे आस उरत नाही. आस म्हणजे काय? तर इच्छा उरत नाही. काय इच्छा उरत नाही का? तर माझे बाळूमामा काय कमीच पडू देत नाहीत म्हणून इच्छा उरत नाही. बर, आता इथं सुद्धा प्रश्न असा पडला, कमी पडू देत नाहीत म्हणजे नेमकं करतात काय? कमी पडू देत नाहीत म्हणजे काय करतात? सगळ्या गोष्टी पुरवतात. काय म्हणजे बाकीच्या नाही बघ का, एरवित्य अजिबात नाही. कुठली गोष्ट जी सोबत येते ती माझे मामा तुम्हा मला देत असते, म्हणजे जीवनाचा उद्धार. मामा तुमच्या आमच्यावरती कृपा करतात. बरं, कृपा करत असताना कृपादान केले संती कल्पांती ही सरीना. जर त्यांचं दास झालो तर माझे बाळू मामा तुमच्या आमच्यावरती कृपा करतात. मग मामांची एकदा का कृपा झाली की तुकोबाराय सांगतात, कल्पांती ही सरेना, कधीच न सरावी एवढी कृपा माझे बाळू मामा तुमच्या आमच्यावरती करतात. म्हणून या मामांच्या दरबारात आल्यानंतर मामांचं दास व्हा. बर, मामांची जर तुम्ही सेवा करत असाल किंवा ज्ञानोबाराय तुकोबारायांची सेवा करत असाल, तुकोबाराय सांगतात, बाबा हो, तुम्ही संतांच्या दरबारात आलात ना, माझ्या मामांची सेवा करताय ना, तीच पांडुरंगाची सेवा आहे. आणि तुम्ही पांडुरंगाची सेवा कराल ना, तीच मामाची सेवा आहे. आणि मेंढी माऊलीची सेवा तीच मामाची सेवा, आणि मामाची सेवा तीच पांडुरंगाची सेवा. कुठलीही सेवा करा देवापाशी पोहोचते, कुठलीही सेवा करा संतांपाशी पोहोचते. आणि मुळात देवाला आवडते ती म्हणजे संतांची सेवा. अभंगाचा श्रावार्थ विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
हो, तुका म्हणे संत सेवा हेची देवा उत्तम. देवाला आवडते ती म्हणजे संतांची सेवा. असो, अभंगाचा काहीशी अर्थाचा अभंग आहे, चुकीचा असेल त्या अल्पबुद्धीचे दोष, जसा बुद्धीला सुचेल तसा मी अभंगाचा भावार्थ सांगितला. नियोजन प्रायोजन स्मरणात ज्ञाते श्री संत सद्गुरू बाळुमामा देवालय आदमापूर बगा क्रमांक चार या असणाऱ्या पावन आणि पवित्र या मेडद गावामध्ये या शिंगाडे वस्तीवरती माझ्या बाळूमामांचा बगा क्रमांक चार वसलेला आहे. आणि इथला आजचा असणारा हा चौथा दिवस, बरोबर ना? आजचा चौथा दिवस आणि चौथ्या दिवसाची ही कीर्तन रूपी सेवा संयोजक नियोजक ग्रामस्थ मंडळी तथा महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध युवा कीर्तनकार आमच्या असणाऱ्या संजीवनी ताई असतील, त्यानंतर आमचे शिंगाडे महाराज असतील, यांच्या माध्यमातून ही कीर्तन सेवा माझ्यापर्यंत आली. सेवेसाठी उपस्थित तुम्ही सर्वच महिला वर्ग असाल, इकडे पुरुष वर्ग आहेत, आलेले सर्वच बाळूमामांचे निष्ठावंत भक्त असतील, इकडं ज्ञानवैभव वारकरी शिक्षण संस्था आपल्या अमोल सरांची या ठिकाणी उपस्थित आहे, त्यांच्याही चरणी नतमस्तक होत असताना सबंध टाळकरी मंडळी, मला कोणाची नावं ज्ञात नाहीत, माफी असावी. गायनाचार्य इकडं मार्कड महाराज आहेत, इकडं गोरड महाराज आहेत, सगळे आमचे शिंगाडी मामा आहेत, आपले आपले ठवरे महाराज ना, हा मृदंगाचार्य ते ते सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहेत. विणकरी बाबा तुम्ही असाल, सबंध टाळकरी मंडळी, आलेले सर्वच बाळूमामा भक्त असतील, मृदंगाचार्य आमचे हर्षवर्धनजी महाराज मान या ठिकाणी उपस्थित आहेत, म्हणजे मोठे गुरुबंधू आहेत ते, आम्ही सोबत होतो शिक्षणाला, गोड असा मृदंग वाजवतात, त्यांच्याही चरणी नतमस्तक होत असताना आलेले सर्वच भाविक भक्त तथा या बघायचे कारभारी आमचे बाळूमामा शिंगारे असतील, त्यानंतर सचिन दादा असतील, नरोटी मामा असतील, सर्व सेवकरी मंडळी, आचारी मामा असतील त्यांच्याही चरणी दंडवत, पुजारी मामा त्यांच्याही चरणी दंडवत, कारभारी उपकारभारी सर्वांच्या चरणी नतमस्तक होत असताना मेंढके मामा असतील, मेंढी माऊली चरणी दंडवत, गुरुवर्यांच्या चरणी दंडवत, माता पिता चरणी दंडवत, श्री संत सद्गुरु बाळूमामा चरणी दंडवत. वाणीला आरंभ. विठ्ठल विठ्ठल.